जय शिवराय मित्रांनो, कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे होली आणि आता आम्ही चाललो आहे हलकून जमवण्यासाठी. होलीवरती जी लाकडं वगैरे नेतात ते जमवण्यासाठी चाललो आहे. तर इथे तोडतायत लाकडं, तर चला पुढे बघूया. हे बघा, अशा प्रकारे आता ही अशी लाकडं नेत आहेत.
किती लाकडे वापरतो आणि झाडे वाटो वाचवतोय.
असते रे. अरे मध्ये का मध्ये का हो, रस्त्यानेच घे, इकडनं मादना कुठे गरम पडेल. हो कोच. ह्या इथे गुंड्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत. हे बघा, गवत आहे हा. इकडे सगळी वयस्कर मंडळी बसलेली आहे. हे बघा,
घ्या ना आत तुम्ही ते गवत टाकीत राहायचं,
हा टेम्पो.
बाजूला झोपायची म्हणजे थंडी लागणार नाही.
गवत टाकीत राहायचं रात्रभर.
रात्रभर टाकीत राहायचं राहाल तेवढा.
काय आज आपल्या साखरे गावमध्ये आपली आज होळी सण तर दरवर्षीप्रमाणे आपण होळी हा सण धूमधडाक्यात साजरा करतो. तरी आज शेवटचा दिवस म्हणजे मोठा होम त्याला बोलतात. तो आज आपल्या इथं गावातले गावकरी पुरुष मंडळी खड्डा खोदतायत आणि खड्डा खोदून झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाकडं रचायचे आहेत. लाकडं रचल्यानंतर त्याच्या साईडने झिऱ्या लावणे, म्हणजे कुठल्याही झिऱ्या म्हणा, कवळ म्हणा, हे लावणे तिथं. त्यानंतर साईडने उंच उंच लाकडं उभी करतात. त्याच्यामध्ये मधोमध फक्त सेवरीचा म्हणून झाडा पिल्लू म्हणून त्याला तो मधी सेंटरला उभा करण्यात, काही ठिकाणी आंब्या आंब्याचा करतात.
एक पिल्लू पिल्लू
तर आपलीकडं परंपरेनुसार सेवरीचा हा मधोमध ठेवला जातो. त्या साईडने उंच उंच लाकडं उभी करतात. असा हा सण आपला शिमगा होळी सण हा धूमधडाक्यात साजरा करतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलीवंदन, धुलवट त्याला बोलतात. हा सुद्धा चांगल्या जोमाने संध्याकाळी पाच वाजता येऊन त्या त्याला चांगले पाणी मारून चांगली चेपून अशी वर्षभर हला नाही पाहिजे या हिशोबाने चांगला मजबूत केली जाते. म्हणजे त्याला कुणी गुरं म्हणा कोण का हलवता कामा नाही असं. आणि ती धुलवट केली जाते. नंतर मग धुलवट ती सगळा झाल्यानंतर तिथं त्याच्यावरती दगड ठेवून गुलाल ठेवून
ते दगड दाखवा.
पर्यावरण त्या हिशोबाने सुक्या सुक्या लाकडाचा वापर जास्त केलेला आहे, कारण पर्यावरण हे थांबण्या थांबायला पाहिजे. त्या हिशोबाने यंदा होळीसाठी सुकी लाकडे आणलेली आहेत.
तर आता तुम्ही माझ्या पाठी बघितलात होली. तर आता आणि इथून होली जवळच, होलीच्या जवळूनच आमच्या इकडे गावचा मंदिर आहे गावदेवीचा, आई श्री महासती मातेचा. तर चला तुम्हाला महासती मातेचं दर्शन करून दाखवतो. आई श्री महासती माते की. इकडे आमचे भोपी, दर्शन घ्या सगळ्यांनी. आई श्री महासती माते की जय.
हे आमचे कप्तान हरीश रामाने, त्यांचं नाक घासपा आज बरोबर.
चांगली बचवा, परत चांगली सुरुवात झाली पाहिजे. कोकणचा रानमेवा तेला. हा हे बघा भरपूर झाले. हा
पाठवून पाठवून
असते
लेप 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 लेप.
ए पुढे जा, पुढे जा, पुढे पुढे. ए थांबा.
ना मच्छा पकडत नाही साला, फक्त टेकच. मच्छान फक्त टेकच धरला नाही.
असा कुठं फिरवता?
हा पाटणा कोण फिरवतोय?
कोण आहे बघ आधी तू.
हे सगळं बसे बसे.
गाडी आणलं इथं ठेवा.
कुठे गाडी असती ये जायला.
पकडा हो. टाकू नको, टाकू नको.
ये ओम तुझ्या केसाचा डोप. हा? आपल्याला काय नाही.
नाही नाही तुटले काय?
तो उद्या नयन नयन सारखा आमचा दाराशी हाय शिमगा.
गाणं सांगा एखादा.
युटर्न मार. चला रे. हे जोर लाव. हे घे, चढव चढव चढव. इकडे साईड, इकडे साईडला या, साईडला या. बरोबर टर्न मार, टर्न मार. हा बघा आता पिल्लू घेऊन येत आहेत नाचत नाचत. ए!
बेकार.
हे घे.
बेकार.
अरे हा एक राहिला बघ, हिला दे. हा या झिऱ्याला दे, या झिऱ्या दे रोमड्या. हे जाऊ द्या, हे झिऱ्या जाऊ दे पोरांनो. हे झिऱ्या झिऱ्या हे तोडून घ्या झिऱ्या. हा तोडून घ्या, बारीक बारीक करा, बारीक बारीक.
ना.
पुढे चला. हा एक कमी होईल ना हे जर झालं ना हे काय हो मग काय कुठे गेले का गेले. जरा जरा लवकरच या रे नंतर सांगताना. तीन वाजता, ए, तीन वाजता ना बाळा, संध्याकाळी तीन ला. हे ह्या पौडा लावून घ्या सगळं, मग आपल्याला काम कमी आहे. हा हे झिऱ्या दे, झिऱ्या दे, झिऱ्या जिवलून द्या, झिऱ्या जिवलून द्या. किसनदा झिऱ्या देऊन टाका सगळ्या. हे सगळ्यांनी दोन दोन झिऱ्या लावा जरा पोरानो. वरती वरती, हे वरती वरती झिऱ्या बारीक वरती पण मारा. हा मारा सगळ्या पटापट. हवे या झिऱ्या दे. हे सगळं घेऊन ठेवला ना आता, आता सगळे लावू.
आणि चला मंडळी, आता एवढी झाली, अर्धी झाली. वाजला एक, तर अर्धा काम झालंय, अजून अर्धा बाकी आहे. इकडे वरती ह्या जिऱ्या वगैरे लावायच्या बाकी आहेत. आणि आता सगळी मंडळी गेली घरी आणि माझ्या चप्पल कोणीतरी चोरला. चला गेल्या ते गेल्या, आता काय पाय एवढे भासतायत ना बघा, बेकार. चला आता संध्याकाळी भेटू.
चला गुंड्या बिंड्या घेऊया पडलीची.
अरे चले, ए बसलेला उठा, ए बसलेला उठा, आदित भाऊ बसून नाही बसा, काय शिकायचं काम आज जाऊ द्या. मग चल चल, आता आता चला, लवकर या, लवकर या. बसून नका, काम पटकन पटकन घरी जायचा.
व्हिडिओ द्या. काय व्हिडिओ पाठवतात? कुणाला पाठवतात? नाही. मोबाईल कुणाचा आहे बघ आधी, बघ तू मोबाईल कुणाचा आहे. हम्म तो चाललाय कोण बघ. हो काम करा हाताखाली.
आम्ही अशी होळी शिवली ना.
तू त्याच्यासाठी दिला नाही मोबाईल, तो शिवताय ना होली. बरोबर शिव.
वरडा झाला ना मला पण.
आम्हाला का मोजून दिलेली टीम?
मोजून दिली.
अक्षयवरती विश्वास नाही म्हणजे.
हो हो भेटल्या. काय माहिती कोणत्या नेलेल्या.
कमले बाबा, हो कमले बाबा, हॅलो, ए आगे हात घाल, हात घाला. एक मालगी पताका पण घ्या. नाही नाही एकच होऊ द्या. गुंता गुंतोल आपली गुंता गुंतोल.
तुला हाल लवकर जॉईंट मारा त्याला.
आता मित्रांनो झालेली आहे आपली होली वगैरे ही करून. हे बघा इथं अगोदर बघितली असाल तुम्ही, आता पूर्ण रेडी झाले आहे. आणि आता आम्ही येऊ रात्री दहा वाजता. उद्या आमची धुलवड आहे, त्याच्यामुळे आज होली लवकर लावणार आहेत बाराच्या आतमध्ये. चला आता रात्री भेटू. आता आपण मित्रांनो आता आलेलो आहोत आपण होली लावायला. बघा सगळी तिकडे आपली एक होली झाली, आम्हाला थोडा लेट झाला त्याच्यामुळे. आणि आता आम्ही इकडे आलो सगळे बघा मंडळी इकडे आले मंडळी आपली. आणि आता फाक वगैरे बोलले जातील, तर आता फाक वगैरे बोलले जातील आणि आपली मोठी होली लागेल. इकडे सुद्धा पब्लिक आहे, फुल आहे पब्लिक. आणि इकडे आमचे कोच,
कोण आहे कोण आहे?
हा इकडे पब्लिक पुरा मॅच बघतंय बघा.
बोले ना.
हा, आमचा व्हॉट्सअप करा.
पहिली हे मॅच बघतील, नंतर होळी लावायला सुरुवात करतील. हे बघा.
मॅच संपल्याशिवाय होळी लागली नाही.
अरे मॅच नंतर
आणि शेवट चप्पल ठेवा इथं साईडला.
चप्पल मॅच आवाज कमी करा.
हे हरण तर जे ते हरणारच आहे, मला माहिती आहे. हट, हरणारच आहे.
दे. आणलाय ते ठेवलाय.
हे लावा कला तुझी कोम गेला सालियाच्या रावला.
अरे ऐकू दे.
तुझी कोम गेला सालियाच्या रावला.
पहिला उदोपान देवा तुम्हा कुठं झाला? पहिला उदोपान देवा तुम्हा कुठं झाला?
ये, ये, ये. देवा तुम्हा कुठे झाला?
कळकीच्या बेटी एक कोम जन्मला.
कलकीच्या
मान मिरावती ठस.
सोनियाचे नांगर बमा मिरावती ठस.
सोनियाचे नागर प्रमाण मिरावती ठस.
सोनियाचे नांगर बमा मिरावती ठस.
तेजी ही पालकी कोण देव बस.
त्याची पालकी कोण देव बस.
तेजी ही पालकी कोण देव बस.
त्याची पालकी कोण देव बस.
तेजी ही पालकी रुपाय देव बस. नागर प्रमाण मिरावती ठस.
सोनियाचे नांगर बमा मिरावती ठस. शिमगा केलेला.
बालगोपाळ मिळून त्यांनी शिमगा केलेला. बालगोपाळ मिळून त्यांनी होम रचिला. बालगोपाळ मिळून त्यांनी होम रचिला. बालगोपाळ मिळून त्यांनी होम रचिला.
रे.
Bye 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 bye. Bye.
नाही नाही, मगाशी झालाय पाहिजे होते.
अच्छा गावात दीपू असेल चालणार, दीपूच आहे.
एकच फेरी ना, सात सात फेरी म्हटलं.
भिकारी.
अच्छा गावात दीपू असेल, चालणार दीपूच आहे.
एकच फेरी ना, सात सात फेरी म्हटलं.
भिकारी.
गाडी.
पला.
एकानेच पकडला असला, दोघांनी पकडला.
चला नमस्कार मित्रांनो, आता आपली होली वगैरे झालेली आहे लावून. बघा आता इकडे होली सगळी माणसं वगैरे गेली घरी. आता आपण पण चला घरी जाऊया. आणि आजची व्हिडिओ इथे स्टॉप करतो. जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय बाय.
मजा आया.
काफी एस्टैब्लिश.